स्वानंद वाजगे.
वाजगे, आता मंचर नगर पंचायतची निवडणूक लागली, काय वाटते, कसं आहे वातावरण मंचरचं?
तसं साहेब, मी गेले एक तास मंचर नगरीत माझ्या कामानिमित्त फिरत होतो. फिरता फिरता मला सहज बऱ्याचशा नागरिकांमध्ये चर्चा ऐकू आली, अपक्ष उमेदवार प्राची थोरात यांच्या नावाचा बोलबाला मला मंचर नगर परिषदेत जास्त वाटतोय.
नाही, कशावरनं तुम्ही काय चर्चा ऐकली लोकांमध्ये?
चर्चा अशी ऐकली बुवा, उमेदवार उच्च शिक्षित आहे, उमेदवार चांगला आहे, मन मिळाऊ आहे, सर्वांच्या सुखदुःखात सामील होतो, अशा बऱ्याचशा लोकांच्या मनात अपक्ष उमेदवार या थोरातताई आहेत.
त्यांचे सासरे जे संजय थोरात हे पण समाजसेवेमध्ये काम करतात, त्यांच्या कामाबद्दल कधी ऐकले का तुम्ही?
त्यांच्या कामाबद्दल थोडी चर्चा चालू होती नागरिकांमध्ये का ते आपल्याला अर्ध्या रात्रीला धावून येतात, सगळ्या गोष्टींमध्ये तत्परतेने काम करतात, असं एवढं ऐकत होतो मी.
काय वाटतं मग, मंचरकरांनी कोणाला निवडून दिलं पाहिजे असं तुमचं एक नागरिक म्हणून आव्हान आहे मंचरकरांना?
माझं एक मला असं प्रामाणिक वाटतं बुवा, आपला माणूस म्हणून ह्या थोरातताईंना विजयी करून दिलं तर मंचरचा विकास चांगला होईल.